नमस्कार. जीवनवृक्ष टीम घनसावंगी आज अ, भेंडाळा, तालुका मासेगाव, जिल्हा जालना या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या निमित्ताने अ, वृक्षारोपणासाठी अ, इथं जमा झालेली आहे. अ, वृक्षारोपण, पर्यावरण दिन हे दोन जरी अ, आजचे जे अ, म्हणजे कारण असले तरी खरं कारण असं आहे की आज डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांचा अ, वाढदिवस आहे, चाळीसावा वाढदिवस आहे आणि आज पर्यावरण दिन आहे, तर हा दुहेरी योग आहे. तर आज डॉक्टर चव्हाण सरांना चाळीस वर्ष झालेत, त्यानिमित्ताने या ठिकाणी चाळीस वृक्षाची लागवड केली आणि अ, तसंच तालुकाभरात अनेक ठिकाणी प्रत्येक अ, गावामध्ये जिथं जिथं आपले जलसंधारणाचे काम झाले तर अशा ठिकाणी पाच पाच झाडं लावण्यासाठी आपण सगळ्याच टीमला सांगितलेलं आहे. अ, योगायोग असा आहे की डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांचा वाढदिवस पाच जून आहे आणि पाच जून हा प्रकृती रक्षणासाठी पर्यावरण दिन पण आहे. दोन्ही गोष्टीचा योग आहे. अ, सरांच्या हातून जलसंधारण आणि वृक्षसंगोपनाचे दोन्ही काम मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रभर चालू आहेत आणि त्याचमुळं नियतीने कदाचित पाच जूनलाच त्यांचा जन्म अ, घातला असावा आणि हा सगळा योगायोग आहे. याच निमित्ताने अ, केवळ चाळीसच झाडं नाही तर अ, असे अनेक चाळीस एकरचं जंगल तयार करण्याचा संकल्प आज टीमने केलेला आहे आणि यासाठी डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण यांनी अ, यांना खूप आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून आजही अ, खरं तर खूप अ, सामाजिक कार्य घडत आहे. असंच सामाजिक कार्य त्यांच्या हातून अ, वाढो, वृद्धिंगत हो अशी एक अ, शुभेच्छा त्यांना देऊ आणि त्यांच्या अ, वाढदिवसाच्या निमित्ताने पर्यावरण रक्षणाचा हा एक योग इथं घडून आलेला आहे. अ, खरं तर डॉक्टर चव्हाण सरांचं कौतुक यासाठी आहे की ते अ, रुपेरी चंदेरी जगातच नाही तर सोनेरी जगात होते. ईडीसारख्या कार्यालयात कार्यरत असतानाही ते सगळं सोडून समाजाच्या अ, कल्याणासाठी त्यांनी आपल्यामध्ये सगळ्यामध्ये आलेत आणि ज्या अ, पर्यावरणपूरक अशा दोन कामाची समाजाला गरज आहे, भविष्यात गरज आहे, अशा दोन काम त्यांच्या हातून घडत आहेत. तर अ, त्यांच्या त्या वाढदिवस असा पर्यावरणपूरक करण्याचा संकल्प अ, पूर्ण अ, मिशननेच ठरवलेला आहे आणि वारी फाउंडेशनने ठरवलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज जालना जिल्ह्यातल्या भेंडाळा तालुक्यात आणि घनसावंगी तालुक्यामधील घनसावंगी तालुक्यातील भेंडाळा या गावी आपण हा वृक्ष संगोपनाचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज घेतलेला आहे. त्यांना अ, वाढदिवसाच्या निमित्ताने टीम आणि जालन्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नाही नाही आज.
होतो सगळे सोबत.